नमस्कार इतिहास मित्रांनो. दुर्गराज रायगड, शिवछत्रपतींनी निर्मिलेल्या स्वराज्याची पहिली अधिकृत राजधानी, भारतभरातील मातृभूमी भक्तांचे आणि राष्ट्रभक्तांचे स्फूर्तिस्थान, मराठी मुलकाचे तर सर्वोच्च प्रेरणास्थान. शिवराय chhatrapatee झाले ते रायगडावरच. युगप्रवर्तक शिवछत्रपतींचे निधन झाले तेही रायगडावरच. शिवछत्रपतींच्या समाधीस्थळांमुळे समस्त शिवराय भक्तांसाठी पवित्र तीर्थस्थळ बनलेला राजधानी रायगड. तर असा हा रायगड शिवरायांनी कधी, केव्हा आणि कुणाकडून हस्तगत केला त्याचा हा महत्त्वाचा इतिहास आहे. शिवरायांच्या स्वराज्य स्थापनेच्या कार्यातील पहिल्या तीन महत्त्वाच्या घटना म्हणजे श्री रायरेश्वराच्या मंदिरात शिवरायांनी केलेला हिंदवी स्वराज्य स्थापनेचा संकल्प, दुसरी म्हणजे राजगड, तोरणा, सिंहगड, कोरीगड आणि पुरंदर हे पाच महत्त्वाचे गड हस्तगत करून स्वराज्यात घेणे आणि तिसरी घटना म्हणजे 1648 साली झालेली शिवरायांनी जिंकलेली स्वराज्याची पहिली लढाई म्हणजेच पुरंदरची लढाई. या तीन घटनांनी स्वराज्याची इमारत उभा करणे सुरू झाले होते. पण यानंतरची सर्वात महत्त्वाची घटना म्हणजे शिवरायांनी chandrravmoreंची जावळी काबीज केली ती घटना. शिवराय आणि जावळीचे chandrravmore यांच्यातील संघर्ष आणि त्यातून उद्भवलेला जावळीचा रणसंग्राम हा एक स्वतंत्र आणि महत्त्वाचा विषय आहे. पण ते सर्व आपण पुढे एखाद्या भागात सविस्तरपणे पाहणारच आहोत. जावळी जिंकल्यानंतर रायगडाच्या संदर्भात काय घडले तेच आजच्या या भागापुरते महत्त्वाचे आहे. शिवरायांनी स्वराज्य विरोधी कारवाया करणाऱ्या chandrravmoreंच्या जावळी प्रांतावर अचानक आणि वेगवान असा हल्ला केला. मोरेंच्या सैन्याचा निपात करून शिवरायांनी जावळी जिंकली तो दिवस होता 15 जानेवारी 1656. chandrravmoreंचा हा मुलूक पसरला होता महाबळेश्वरपासून ते थेट महाडपर्यंत. रायरीचा किल्ला याच मुलखात होता. हा रायरीचा किल्ला म्हणजेच आपला सध्याचा दुर्गराज रायगड. जावळीच्या लढाईत पराभूत झालेला chandrrao थोड्या सैन्यासह आणि बायका मुलांसह जावळीतून निसटला आणि तिथून जाऊन त्याने थेट या बलाढ्य अशा रायरीच्या किल्ल्याचा आश्रय घेतला. इकडे जावळी जिंकल्यानंतर शिवराय जावळीतच थांबले होते, कारण हा भाग जिंकल्यामुळे शिवरायांच्या स्वराज्याचा मुलूख आता दुपटीने वाढला होता. त्यामुळेच या दुर्गम आणि मोठ्या विस्ताराच्या प्रदेशाची सर्व व्यवस्था नीट लावण्यासाठी स्वतः शिवराय 2.5 महिने या भागातच होते. इथली सर्व व्यवस्था लावून झाल्यावर शिवराय रायगडाकडे निघाले तो दिवस होता 30 मार्च 1656चा.
चंद्ररावाचा पूर्ण निपात केल्याशिवाय जावळी प्रांत निर्धोक होऊच शकत नाही हे शिवराय अगदी चांगले जाणून होते. म्हणूनच चंद्ररावाला पकडण्यासाठी स्वतः शिवराय रायगडाच्या पायथ्याला पोहोचले. ती तारीख होती 6 एप्रिल 1656. शिवरायांच्या बरोबर यावेळी रोहिड खोऱ्याचे kanhojijedhe Deshmukh, हिरडस मावळचे bandal देशमुख आणि गुंजन मावळचे शिळीमकर देशमुख यांच्यासह मावळ्यांचे सैन्य होते. यातील शिळीमकर देशमुख हे तर नात्याने चंद्ररावाचे भाचे होते. रायगडापाशी पोहोचताच शिवरायांच्या सैन्याने रायगडाची पक्की नाकेबंदी केली. शिवरायांनी प्रत्यक्ष गडावर हल्ला करण्याऐवजी वेढा आवळून चंद्ररावाला रायगडावरच अडकवले. चंद्ररावाने गडावर महिनाभर कसाबसा तग धरला, पण यातून आपण आता सुटत नाही हे चंद्ररावाच्या लवकरच लक्षात आले. आता चंद्ररावासमोर तीनच पर्याय होते. एक तर गडावरून उतरून शिवरायांच्या सैन्यावर हल्ला करून वेढा फोडून निसटून जाणे, दुसरा गडावरील अन्नधान्य संपेपर्यंत गडावरच राहणे आणि नंतर उपाशी पोटी मरून जाणे, किंवा तिसरा पर्याय म्हणजे शिवरायांना शरण जाणे. पहिला पर्याय चंद्ररावाच्या ताकदीबाहेरचा होता, दुसऱ्याने उपाशी राहून मृत्यू निश्चित होता, पण तिसऱ्या पर्यायासाठी मात्र एक मार्ग चंद्ररावाला उपलब्ध होता, तो म्हणजे शिवरायांच्या सैन्यात असलेले चंद्ररावाचे भाचे शिळीमकर देशमुख. शेवटी याच चंद्ररावाच्या भाच्यांनी म्हणजे हैबतराव आणि बाळाजी नाईक शिळीमकर देशमुखांनी या प्रसंगी मध्यस्थी केली. त्यांच्या या मध्यस्थीमुळे chandrrav रायगडावरून सुखरूप आणि निमूटपणे खाली उतरला आणि raygadkilla शिवरायांच्या हाती आला. शके 1578 मध्ये वैशाख मासी राजश्री शिवजी राजे यांनी रायरी घेतली. म्हणजे इसवी सन 1656 सालच्या एप्रिल महिन्याच्या अगदी शेवटी किंवा मे महिन्याच्या सुरुवातीला रायगड शिवरायांच्या स्वराज्यात दाखल झाला. सह्याद्रीने सर्व बाजूंनी वेढलेला आणि सागरापासून अगदी जवळच असलेला बलाढ्य, बुलंद, बेलाग, भव्य, दुर्गम, अजिंक्य, उत्तुंग आणि माथ्यावर प्रचंड विस्ताराचे पठार असलेला रायगड शिवरायांच्या स्वराज्यात दाखल झाला तो त्याच्या भविष्यातील अद्वितीय असे सोनेरी भाग्य घेऊनच. रायगडासह महाडचा भाग स्वराज्यात दाखल झाल्यामुळे शिवरायांच्या स्वराज्याची सीमा थेट सागराला जाऊन भिडली ती रायगड जिंकल्यामुळे 1656 सालीच.
यानंतर 18 वर्षांनी याच रायरीच्या किल्ल्यावर म्हणजे रायगडावर शिवरायांचा राजाभिषेक होऊन रायगड झाला स्वराज्याची पहिली अधिकृत राजधानी आणि शिवराय झाले क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्री राजा शिवछत्रपती. तर मित्रांनो, अशी ही शिवछत्रपतींनी सर्वप्रथम रायगड कसा हस्तगत केला त्याची ही हकीकत. ही सर्व माहिती तुम्हाला नवीन वाटली असेल, आवडली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. अशी महत्त्वाची ऐतिहासिक माहिती देणाऱ्या आपल्या या चॅनलला सपोर्ट करण्याचा हा सर्वात सोपा मार्ग आहे. व्हिडिओमधील माहितीवर कमेंट करून व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे maratheshahi_pravinbhosale YouTube channel subscribe केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.